जय श्रीकृष्ण. गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा. बाळकृष्ण नंदाघरी, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नर नारी. गुढिया तोरणे गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे. तुका म्हणे छंदे तुका म्हणे छंदे मने मोहिले आनंदे. चरित्रात्मक गोकुळाष्टमी म्हणजे काय ते आपण बघूया. त्यातील श्री म्हणजेच श्रीकृष्ण या शब्दाचा जर आपण विग्रह केला तर श्री अधिक कृष्ण, श्री म्हणजे लक्ष्मी आणि कृष्ण म्हणजे सावळा. श्रीकृष्ण म्हणजे ज्याच्याजवळ लक्ष्मी आहे असा सावळा पुरुष, विष्णू किंवा भगवान असा तिसऱ्याच पदाचा अर्थ व्यक्त करणारा बहुव्रीही समास होतो. श्रीकांत असून द्वापार युगात यादव कुळास श्रावण कृष्ण पक्षातील अष्टमीस रोहिणी नक्षत्रावर रात्री बाराच्या सुमारास मथुरेत अत्याचारी कंसाच्या कारागृहास प्राणाचे प्रतीक वासुदेव व शरीराचे प्रतीक देवकीच्या उदरी प्रकाशमान आठवा सुत देवांश प्रगटणारे कृष्ण म्हणजेच कृष्ण तान्हे बाळ असून सुरक्षिततेसाठी मुसळधार पावसामध्ये वडील वासुदेवासह मथुरेतील कारागृहातून गोकुळातील मायेला उचलून गोकुळातील घरी मायेला उचलून ममतामयी यशोदेच्या कुशीत पोहोचणारे, यमुना नदीच्या पाण्याला अंगठा लावून विश्वासू नंद बाबाचा निष्पाप आत्मज केशव असणारे गोविंदा सोळा कलागुणांनी युक्त असून वृंदावनातील पूर्वसंचितासम लोणी चोरून खाणारे गो म्हणजेच गोपाल गायीचे पालन करणारा असून मित्र पेंढ्या व इतर सर्व समाजातील धर्मातील सवंगड्यांना घेऊन गायी चारायला रानामध्ये जात असत. तेथे मित्रांसोबत आपला शिदोऱ्या वगैरे घेऊन जात असत आणि आधी खेळ खेळायचे. खेळल्यानंतर मग सर्व मित्र गोल करून आपल्या शिदोऱ्या घेऊन जेवायला बसत असत. एके दिवशी सवंगड्यांच्या शिदोरीतील भाजी, भाकरी, दही भात, लोणी व इतर पदार्थ एकत्र करून कालवून सामूहिकतेचे प्रतीक असलेला, विशेषतः सामूहिकतेचे प्रतीक असलेला पौष्टिक असा काला करून सवंगड्यांच्या मुखी भरविणारे. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी, आनंदे कवळ देती एकामुखी एक, न म्हणती सान थोर अवघी सकळीक. यादवांचा राणा गोपी मनोहर कान्हा, तुका म्हणे सुख वाटे देखुनिया मना. काला पहावया देव येती देह भान विसरती, काल्याची ये आसे देव जळी झाले मासे. असा आनंद प्रेम भक्तियुक्त काल्यानंतर मानवी मनोऱ्यांसोबत दहीहंडी फोडून नित्यानंद देणारे कु म्हणजेच कुमुदा समपूर्ण अवतार असून अर्जुनाचा सखा तसेच उत्तम सारथी असून जीवन कसे जगावे हा उपदेश भगवद्गीतेतून देणारे मुकुंद असून निष्काम कर्माचे प्रतीक असणारे आणि गुरु सांदीपनी ऋषींकडून विद्या ज्ञान ग्रहण करून मुकुटी मोरपीस आणि बोटामध्ये सुदर्शन चक्रधारक चक्रधारी असून दुष्टांचा नाश करणारे. आता ला म्हणजेच लाळीत जन्माला येणारे मोहन असून लोकांचे दुःख हरण्यासाठी कालिया मर्दनाच्या डोक्यावर नृत्य करणारे जनता जनार्दन असून गळा वैजयंती माळा घालून गिरीधर लीलाधर असणारे. षष्ट षष्ट वष्टकार असून निसर्गाचा स्वामी हरी असून द्वारका नायक व स्व आनंदाचे प्रतीक असणारे असा नाभी कमली ज्याचे ब्रह्मयाचे स्थान, हृदयी पदक शोभे श्री वत्सलांछन आणि धर्मसंकटामध्ये पडल्यावर अवतार घेणारे रुक्मिणी वल्लभ असणारे. मी म्हणजेच मीरा, राधा व उद्धवाची भक्ती दाखवून रासक्रीडा करून गोपींचा गोपीनाथ असून मनाला सुख शांती देणारा बासरी प्रिय असणारे. महाराष्ट्रात गोकुळ अष्टमीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आपण गोविंदा आला रे आला असा गजर करून गोविंदा पथक मानवी मनोरे तयार करतात आणि दहीहंडी फोडतात, बक्षिसंसुद्धा मिळवतात. आता तो काला बनवण्यासाठी गोपभक्तीचे प्रतीक असलेले दही घेऊ. काला बनवण्यासाठी गोपभक्तीचे प्रतीक असलेले दही घेऊ. गोपीच्या मधुरा भक्तीचे प्रतीक दूध आणू. मातृभक्तीचे प्रतीक दही घेऊ. गोपीच्या विरोधी भक्तीचे प्रतीक ताक टाकू आणि सर्वांच्या कृष्णावरील प्रेमाचे भक्ती नवनीत आणू. मित्रांच्या आंबटगोड अनुभवाचे प्रतीक लोणचे टाकू आणि शुद्ध मनाचे प्रतीक साखर घालू. सात्विक बुद्धीचे प्रतीक हरभरा डाळ व इतर पदार्थ एकत्र करून टाकून कालवून असा आपण एकत्र भावभक्तीचा व शरीर व मनाने युक्त असा जो काला आपण बनवू तो सर्वसमावेशक काला हरिनामाचा खिचडी काला, हरिनामाचा खिचडी काला. तोषोनी एकमेकांना आनंदाने भरवू, तोषोनी एकमेकांना आनंदाने खाऊ घालू, विठ्ठल भक्तांचे लाड पुरवू. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय नमः. श्रीकृष्ण गोकुळाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.